प्रॉपर्टीज म्हणजे वैशिष्ट्य. फाईल, फोल्डर, ड्राईव्ह या प्रत्येकालाच त्यांची स्वतःची अशी काही वैशिष्ट्ये असतात. प्रॉपर्टीज जर पाहायची असेल तर फाईल, फोल्डर किंवा ड्राईव्ह यांच्या नावावर राईट क्लिक करून येणाऱ्या यादीतील प्रॉपर्टीज ही आज्ञा द्यावी लागेल. सर्वप्रथम आपण ड्राईव्हच्या प्रॉपर्टीबद्दल माहिती घेऊया. यासाठी हार्ड डिस्कमधील किंवा सी डी मधील किंवा पेनड्राईव्ह यांच्या नावावर राईट क्लिक करून प्रॉपर्टी ही आज्ञा द्या. ही आहे हार्ड डिस्कमधील सी कोलन या डिस्कची प्रॉपर्टी आणि हे आहे जनरलचे मुख्य पान. या टेक्स्ट बॉक्समध्ये आपण डिस्कला लेबल देऊ शकतो. सी ड्राईव्हमध्ये विंडोज एक्सपी ही ऑपरेटिंग सिस्टीम भरलेली आहे, म्हणून याला विंडोज एक्सपी हे नाव आपण देऊ. हे लेबल डिस्कला लागू करण्यासाठी अप्लाय या बटनावर क्लिक करावे लागेल. हा आहे डिस्कचा प्रकार, लोकल डिस्क म्हणजेच हार्ड डिस्क. डिस्कला फॉर्मॅट केल्याची पद्धत जी आहे एन टी एफ एस म्हणजेच एन टी फाईल सिस्टीम. येथे दाखवलेले आहे डिस्कची टोटल कॅपॅसिटी जी आहे एकोणतीस पॉईंट दोन जी बी म्हणजेच जवळपास तीस जी बी. येथे गुलाबी रंगात दाखवलेली आहे डिस्कची मोकळी जागा जी आहे जवळपास पंचवीस पॉईंट पाच जी बी आणि डिस्कची वापरलेली जागा या ठिकाणी निळ्या रंगामध्ये दाखवलेली आहे जी आहे तीन पॉईंट पंच्याहत्तर जी बी. त्याखाली इथे हे आहे कॉम्प्रेस ड्राईव्हचा चेकबॉक्स, ज्यावर क्लिक केले असता आहे त्याच डिस्कवर आतील माहिती कॉम्प्रेस करून थोड्या जास्त प्रमाणात माहिती साठवता येते. परंतु डिस्कवर मोकळी जागा जर भरपूर प्रमाणात असेल तर या सुविधेची गरज पडत नाही. डिस्कवरील फाईल्स आणि फोल्डर लवकरात लवकर शोधता यावेत यासाठी ही इंडेक्सिंग सर्व्हिस चालू राहू द्या. यानंतर हे दुसरे पान टूल्सचे आहे. यामध्ये आपल्याला डिस्कमध्ये काही त्रुटी निर्माण झाल्या असतील त्यासाठी चेक डिस्क ही सुविधा, त्याचबरोबर डिस्क डिफ्रॅगमेंटची सुविधा आणि बॅकअपची सुविधा या सुविधा दिलेल्या आहेत. त्यानंतर हे आहे हार्डवेअरचे पान. हार्डवेअर या पानावर डिस्कच्या हार्डवेअर तंत्रज्ञानाबद्दल पूर्ण माहिती दिलेली असते. डिस्कला वापरताना जर काही अडचणी येत असतील तर ट्रबल शूटच्या माध्यमातून त्या अडचणी सोडवण्याच्या संदर्भात आपल्याला मार्गदर्शन देखील मिळू शकते.
हे आहे शेअरिंगचे पान. लोकल एरिया नेटवर्कमध्ये आपल्या कॉम्प्युटरच्या मेमरीमधील माहिती इतर कॉम्प्युटर वापरकर्त्यांना सशर्त किंवा बिनशर्त वापरण्यास परवानगी देणे म्हणजेच शेअरिंग करणे. आपल्या कॉम्प्युटरवरील माहिती इतरांना पाहण्यासाठी खुली करण्यामध्ये बऱ्याच प्रमाणात धोकाही असतो. या धोक्याबद्दल माहिती घेऊन माहिती शेअर करायची असेल तर येथे क्लिक करा. यामध्ये येणाऱ्या वेगवेगळ्या ऑप्शनचा वापर करून आपल्या कॉम्प्युटरवरील माहिती इतरांसाठी खुली करता येऊ शकते. हे आहे कोटा मॅनेजमेंटचे पान. यामध्ये आपल्या डिस्कवरील मोकळ्या जागेतील काही भाग आपण राखीव ठेवू शकतो, ज्यामध्ये जागा राखीव ठेवल्यानंतर डिस्कमध्ये माहिती भरण्याचे काम जर वाढत असेल तर विशिष्ट मर्यादेनंतर कॉम्प्युटर वापरकर्त्याला अधिक माहिती भरण्यासाठी मज्जाव केला जाऊ शकतो. तर याप्रमाणे आपण कोणत्याही ड्राईव्हची प्रॉपर्टी पाहू शकतो. यानंतर आता आपण फोल्डरची प्रॉपर्टी पाहू. यासाठी सी ड्राईव्हच्या आयकॉनवर डबल क्लिक करून सी ड्राईव्ह ओपन करा. यालाच आपण सी कोलन असे देखील म्हणतो. पहा, यामध्ये तीन फोल्डर्स आपल्याला दिसत आहे. यापैकी कोणत्याही फोल्डरवर फक्त माऊस पॉइंटर नेला असता त्या फोल्डरने वापरलेली जागा आपल्यासमोर येते. याची प्रॉपर्टीज पाहायची असेल तर त्यावर राईट क्लिक करून प्रॉपर्टीज ही आज्ञा द्या. यामधील पहिल्या पानावर फोल्डरचे नाव, जे आपण इथून बदलू देखील शकतो, ते आहे. त्याचा प्रकार म्हणजेच फाईल फोल्डर, लोकेशन म्हणजेच या फोल्डरचे स्थान. सध्या हे फोल्डर सी ड्राईव्हच्या पायथ्याशी आहे, ज्याला रूट असे म्हणतात. म्हणूनच येथे लोकेशन सी कोलन बॅकस्लॅश असे दिसत आहे. या फोल्डरची प्रत्यक्ष साईज आणि डिस्कवर साठवण्यासाठी लागलेली जागा ही माहिती येथे दिसत आहे. या फोल्डरच्या आतील समावेशाबद्दल या कंटेंट्समध्ये माहिती दिलेली आहे, ज्यात नऊ हजार सहाशे सदोतीस फाईल्स आणि तीनशे एकोणसाठ फोल्डर्स आहेत. हे फोल्डर केव्हा तयार केले गेले याची माहिती येथे क्रिएटेडमध्ये दिलेली आहे. ॲट्रिब्यूट्समध्ये फोल्डरमधील माहिती सुरक्षित राहावी यासाठी रीड ओनली किंवा हिडन यासारखे ॲट्रिब्यूट्स देण्याची सुविधा आहे. ॲट्रिब्यूट्सची ॲडव्हान्स सेटिंग ॲडव्हान्स ॲट्रिब्यूट्स या आज्ञेद्वारे देऊ शकतो. सी ड्राईव्हवरील Windows, Program Files, Documents and Settings हे फोल्डर्स विंडोज एक्सपी या ऑपरेटिंग सिस्टीमचे अत्यंत महत्त्वाचे फोल्डर्स असतात. विंडोज या फोल्डरमध्ये शेकडो फोल्डर्समध्ये हजारोंच्या संख्येने फाईल्स असतात. कॉम्प्युटर व्यवस्थित चालण्यासाठी यातील फाईल्सची अत्यंत आवश्यकता असते.
यातील महत्त्वाच्या फाईल्स खराब होऊ नयेत म्हणून फाईल्स अँड फोल्डर्स या बाबतीत असणाऱ्या विविध आज्ञांचा सराव करताना या विंडोज प्रोग्राम फाईल्स आणि डॉक्युमेंट्स अँड सेटिंग्ज या फोल्डरचा वापर करू नका. आता आपण ई ड्राईव्हवरील एक्स पी वॉलपेपरची प्रॉपर्टी पाहू. पहा, या फोल्डरचे नाव आहे एक्स पी वॉलपेपर, जे नाव येथे खोडून आपण बदलू शकतो. याचा प्रकार आहे फाईल फोल्डर आणि स्थान आहे ई कोलनचा रूट. याची साईज आहे जवळपास बत्तीस एम बी आणि यात आहेत एकूण एकशे बत्तीस फाईल्स. याआधी आपण पाहिलेले विंडोज हे फोल्डर विंडोज एक्स पीचे स्वतःचे फोल्डर होते, त्यामुळे त्याला कस्टमाइजचे पान उपलब्ध नव्हते. येथे असणारे हे फोल्डर सामान्य वापरकर्त्याचे फोल्डर आहे. सामान्य वापरकर्त्याच्या फोल्डरच्या प्रॉपर्टीजमध्ये कस्टमाइज ही सुविधा दिलेली असते. यामध्ये फोल्डरच्या थंबनेलमध्ये दिसणारे चित्र, त्याच्या आयकॉनचे चित्र आणि फोल्डरचे टेम्पलेट आपण बदलू शकतो. आता आपण फाईलची प्रॉपर्टी पाहूया. यासाठी ही फोल्डरची प्रॉपर्टी कॅन्सल करून फोल्डर ओपन करा. यातील कोणत्याही फाईलवर राईट क्लिक करून प्रॉपर्टीज ही आज्ञा द्या. पहा, येथे आहे फाईलचे नाव, इथे आहे फाईलचा प्रकार. फाईलचे नाव हे दोन भागात विभागलेले असते हे आपण पूर्वीच पाहिलेले आहे. या फाईलचे एक्सटेन्शन डॉट जे पी जी हे आहे. यावरून फाईलचा टाईप जे पी ई जी इमेज आहे. जे पी ई जी प्रकारच्या फाईलमध्ये छायाचित्र किंवा चित्र असू शकते. फाईलच्या नावावर डबल क्लिक केल्यानंतर फाईल कोणत्या प्रोग्राममध्ये ओपन केले जाते हे येथे नमूद केलेले असते. चेंजवर क्लिक करून फाईलच्या आयकॉनवर डबल क्लिक केल्यानंतर फाईल कोणत्या प्रोग्राममध्ये ओपन करायची ती सेटिंग आपण बदलू शकतो. इथे आहे लोकेशन म्हणजे फाईलचे स्थान. ही फाईल सध्या ई कोलनमध्ये एक्स पी वॉलपेपर या फोल्डरमध्ये आहे. ही माहिती आपल्याला लोकेशनवरून समजते. ही आहे फाईलची साईज. इथे आहे क्रिएटेड म्हणजेच फाईल केव्हा तयार केली गेली याची तारीख आणि वेळ इथे दिलेली आहे. इथे आहे मॉडिफाईड म्हणजेच फाईलमध्ये बदल केव्हा केला गेला त्याची तारीख आणि वेळ. आणि इथे आहे ॲक्सेस म्हणजेच फाईल नुकतीच केव्हा वापरली गेली त्याबद्दलची माहिती. फोल्डरप्रमाणेच फाईलला देखील ॲट्रिब्यूट्स असतात. रीड ओनलीद्वारे फाईलमध्ये होणारे बदल टाळता येऊ शकतात आणि हिडनद्वारे फाईल लपवता येऊ शकते.
हे दुसरे पान समरीचे आहे. यावर फाईलची समरी असते. नाव, विषय, लेखक, प्रकार, सूचक शब्द, अधिक माहिती या फाईलच्या बाबतीत असणारी अतिरिक्त माहिती आपण येथे देऊ शकतो किंवा पूर्वीच दिलेली असेल तर ती पाहू शकतो. फाईलची अतिरिक्त तांत्रिक माहिती ॲडव्हान्समध्ये मिळते. अशा प्रकारे ड्राईव्ह, फोल्डर आणि फाईल यांच्या प्रॉपर्टीज पाहून त्याबाबतचे सखोल ज्ञान आपण मिळवू शकतो.